आपण अहिल्यानगर ते आळेफाटा परिसरात आहोत आणि आपण पाहतोय की जसं मनोज जरांगे यांनी, एक मिनिट, आपण ते घेऊ आधी, नंतर सगळेच घेऊ. हा? सांगितलं होतं की कुणी जेवणाची सोय करू किंवा अथवा न करू, परंतु आपण सोबत आपलं जेवणाचं साहित्य घ्यायचं आहे. छत्री असेल, रेनकोट असेल आणि जे वाहनामध्ये जरी पाऊस आला तरी आपण पाहू शकतो की असे मोठमोठे वाहन आहेत. जरी किती पाऊस झाला तरी पाणी मध्ये जाणार नाही या अनुषंगाने तयारी करण्यात आलेली आहे. आणि प्रत्येक जण स्वतःहूनच जवळपास 15-20 दिवसाचं जे राशन लागणार आहे ते सोबत घेऊन आलेली ही मंडळी आहे. नेमकी ही मंडळी चालली कशासाठी हे विचारणार आहोत, संवाद साधणार आहोत. काय बरं नेमकं कुठं चालले?
मुंबई. जो आमचा मराठा समाजाचा जो ज्वलंत प्रश्न आहे की जेणेकरून आमच्या मुलाबाळाचं भविष्य खूप असं अडचणीत आलेलं आहे आणि त्या प्रश्नासाठी माननीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे यांच्या विचारानं आणि त्यांच्या ज्या सूचना दिल्या त्याचं पालन करून आम्ही यथार्थ मुंबईला चाललो आहे.
सगळे तुमचे आहेत की राव आमदार, मंत्री आणि फिंत्री काय नेमकं?
नाही, जरी आमदार असतील, जरी खासदार असतील, तशा आम्हाला आमदार खासदाराच्याही पेक्षा आज शाळेच्या विद्यार्थ्याच्या नोकरीच्या संदर्भात तो आमदार खासदार काही करू शकत नाही.
पण तुमच्या समाजात
नाही, समाज असला म्हणून काय झालं? थोडीच आमदाराला नोकरी आहे किंवा आमदार नोकरी देऊ शकतो आम्हाला, हे असणारं आरक्षण नोकरी देऊ शकतं.
पण ते आरक्षण तुम्हाला त्यांनी तर द्यायला पाहिजे होतं ना.
नाही ना, मग द्यायला पाहिजे होतो, द्यायला पाहिजे होतो.
का नाही?
पण त्याचं कारण असं आहे, द्यायला पाहिजे होतं. आतापर्यंत आमचा खरा जो मराठा समाज आहे तो एकत्रित करण्यासाठी आम्हाला आतापर्यंत जो राजकीय पुढारी लाभायचा होता तो लाभलेला नाही. आणि आज देवस्वरूपामध्ये आम्हाला जरांगे संघर्ष योद्धा जरांगे पाटील हे आम्हाला सर्व वतीनं म्हणजे सामाजिक क्षेत्रातून म्हणा, राजकीय क्षेत्रात त्यांचा काही संबंधच येत नाही. आणि त्या अनुषंगानं आम्हाला ते आज देव स्वरूपात भेटलेले आणि त्या अनुषंगाने आम्ही चाललोय.
का बरं पाटलावर एवढं प्रेम करते सगळे?
नाही, पाटलावर प्रेम करायला, प्रेमासारखा माणूस जन्माला आला तर प्रेम केलंच पाहिजे आणि नैसर्गिक नियम आहे. तुम्हाला एखादी वस्तू जर सुंदर दिसेल तर तुमचं लगेच आकर्षण होतं. मग आमच्या समाजासाठी एवढा झटणारा माणूस जर आम्हाला जर भेटत असेल तर आम्ही का आकर्षित नाही व्हावं?
पाहू शकतो की मनोज जरांगे गेल्या वेळेस
तुमचं आमचं नातं काय?
गेल्या वेळेस पेक्षा ह्या वर्षी उत्साह जो आहे, आपण उत्साह आहे. कुठे चालले, कुठे चालले?
मुंबई.
कशाला?
आरक्षणासाठी चाललो तुम्ही.
नाही राव, तुमचेच मंत्री आणि खासदार आहेत आणि कशाला आरक्षण?
काय आमच्या असून आम्हाला काय करायचंय?
हा.
मीठ लावून चाटायचेत का त्यांना? हा? काय करायचं?
तुमचे नाहीत का?
काय उपयोग नाही असून बी आमचा. हा? आमच्यासाठीच आमच्यासाठी उभा नाहीत म्हणल्यावर काय करायचं त्यांना तरी?
मतदान तर त्यांनाच देता ना तुम्ही.
काय देऊन उपयोग नाही झाला आता, काय करता?
हा.
हा? हा. सगळा चुत्याचा बाजार झाला सगळा.
मग आता भेटणार आहे का आरक्षण?
100% भेटणार आम्हाला, 100% भेटणार म्हणजे भेटणार.
बर.
हा, 100%. धन्यवाद.
आपण पाहू शकतोय की खूप सारी मंडळी आहे, यामध्ये युवा वर्ग आहे, वयोवृद्ध आहेत, सगळेच मोठ्या संख्येने आहेत. बाबा, काय काय चाललंय?
काय नाही, आम्हाला आरक्षण.
जेवणाची वगैरे सोय कशी आहे आता इकडे?
जेवणाचं बरं चालू.
चाललंय ना? आता त्या मुंबईत एवढ्या गर्दीत कसं काय निभावं लागणार आहे बरं?
लागतो.
लागतोय. आता तिथं पहिलीच गर्दी असती.
काय नाही, आम्ही हक्कत नाही.
काय काय मागणी काय?
मागणी फक्त आरक्षण. आरक्षण भेटायला पाहिजे आम्हाला, दुसरं काही नाही.
आपण पाहतो की ग्रामीण भागातला वर्ग मोठ्या संख्येने आहे. ज्या वाहनं आहेत यामध्ये ट्रॅक्टर असेल, टेम्पो, पिकअप, हीच वाहनं जास्त आहेत.
नाही, शहरामधून भरपूर आहेत.
बर.
वार्ता आपल्या ग्रामीण भागातून शहराचे आत्ताशी लोक निघलेले आहेत.
हा.
ते ग्रामीणचे पुढे आहेत, शहराचे पाठीमागे आहेत. उद्या सकाळी कळेल माहिती का, चित्र खूप मोठं वेगळं आहे उद्याचं. आजचं जे आहे ना, आजचं फक्त एक ट्रेलर समजायचं.
पिक्चर अभी बाकी.
पिक्चर उद्याचा बाकी आहे. पिक्चर खूप मोठा आहे उद्या. उद्या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील माहिती आहे का?
काय शिक्षण वगैरे किती झालं?
12वी.
12वी. आता पुढं काय?
पुढं का आता लग्न बिग्न झालंय.
बर.
आरक्षण आपल्या मुलासाठी, भविष्यासाठी त्यांच्या.
बर. काय करता, काम काय करता?
शेती.
बर. मग आता तिकडचं शेतीचं कसं?
शेतीचं आता सोडून आलो.
काम वगैरे?
देवभराची.
बर. काय पण आता पाऊस वगैरे काय शेतामध्ये?
उडीद, सोयाबीन, कांदा.
बर. मग किती दिवसाच्या नियोजनासाठी आला होता तिकडे?
जेवढा दिवस थांबावं लागेल तेवढा दिवस थांबणार.
बर.
हो, आरक्षण भेटेपर्यंत, आरक्षण भेटेपर्यंत.
काय काय म्हणले?
5 महिने राहायची म्हणते.
आणि मग ते खायचं वगैरे काय? 5 महिने काय?
आमचं पोहोच करणार सगळे गावाकडून.
गावाकडून?
गावाकडून सगळं पोहोच होणार.
पुढे गेल्यावर गावाकडून
हा, सगळे येणार आम्ही. आम्ही 5 महिने राहणार तिथं, 5 महिने. आरक्षण घेतल्याशिवाय परत येणारच नाही.
मुख्यमंत्री देतील वाटतं काय?
हा?
मुख्यमंत्री देतील वाटतं? मुख्यमंत्री आरक्षण देतील वाटतं?
त्याचा वरला देव देईन.
काय म्हणता?
हा.
बर.
लवकरात लवकर देईल तो.
मग आतापर्यंत का नाही दिलं बरं आरक्षण तुम्हाला?
आतापर्यंत द्यायला आम्हाला आजपर्यंत गरज नव्हती. आजपर्यंत आमची आता एक 10 एकरा वाढले आले, 10 गुंठ्यावर जमीन आली एका हा?
कशामुळे आले, कशामुळे? का आले?
लोकसंख्या वाढली नाही का?
बर.
लोकसंख्या वाढल्यामुळे आता आमच्या घरामध्ये 10 एकर जमीन आहे, त्याच्यातून मला 5 पोर झाले. 5 पोरांना किती किती आली, किती जमीन आली?
पण मला एक सांगा, आतापर्यंत जर हिस्ट्री काढली तर तुमचेच सगळ्यात जास्त मुख्यमंत्री झालेले आहेत.
हा बोला.
आता जर पाहिलं तर आमदार तुमचेच जास्त आहेत, खासदार, मंत्री, हे लोकांनी तुम्हाला का दुर्लक्ष केलं?
नाही नाही, आजपर्यंत जरी आमचे मुख्यमंत्री जरी झाले असले मराठीचे, पण आजपर्यंत आमचे लोक सगळ्या जातींना धरून चालत होते आजपर्यंत.
बर.
तोपर्यंत आम्हाला गरज नव्हती, आम्ही त्याच्यात होतोच. पण आजपर्यंत आमची लोक सर थोड्या मागासवर्गीय राहिल्यासारखे राहिले शेती कामं करण्यात कुणबी. त्याच्यामुळं आमची लोकांची लोकसंख्या वाढली, जमीन आम्हाला कमी पडायला लागली. आज आमचे लेकर दुसऱ्याची पोरं जर आमची पोरं 90% मार्क घेत असले आणि बाकीच्या ओबीसीच्या माणसाला जर 70% मार्क पडले तर ते पोरं लागत नाही, त्यांना आमचे आत्महत्या करतात पोरं, ते 90% मार्क मिळवून.
करायचं का आम्ही त्यासाठी? त्यासाठी आम्ही 5 महिने लागले तरी आम्ही तिथून मुंबईतून हलणार नाही. 5 महिन्याचं अन्नधान्य आम्ही संघ आणलेले बरोबर सगळ्यांनी, प्रत्येकाने.
नाही, पहिल्यापासून तुम्ही सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालताय.
हा.
अजूनही
अजून बी आमचंच आहे ना ते. आम्हीच आम्ही धाकट्या भावाला आजपर्यंत सांभाळले ना, त्यांनी आता थोरल्या भावाला द्यायला काय हरकत आहे? हा, आम्ही आजपर्यंत थोरल्या भावाची भूमिका घेतली, धाकट्या भावावर हात फिरला, प्रेमाचा हात फिरला, त्यांना लहानाचं मोठं केलं, सगळं आजपर्यंत सांभाळलं. आज आमच्यावर वेळ आली आता थोरल्या भावावर, थोरल्या भावाला बाजूला टाकून द्यायचं का?
धन्यवाद. आपण पाहतो की बाबांनी खूप चांगल्या प्रकारे उदाहरण दिलेलं आहे. पूर्वीची शेती किती होती आणि नंतर ती शेती कशी कशी कमी होत गेली आणि मराठा समाजाला ज्या काही आर्थिक कमकुवतता आलेली आहे ती कशा प्रकारे आली याचं जे आपण पाहिलं तर ह्या मंडळीच्या सर्व जे ग्रामीण भागातली मंडळी आहे यांच्यावरून लक्षात येतं आपल्याला. आणि गेल्या वेळेसपेक्षाही तोच उत्साह आपल्याला ह्या सर्व मंडळींच्या चेहऱ्यावर दिसतोय आणि ही मंडळी आता मुंबईच्या दिशेने निघालेली आहे. विशेष म्हणजे 5 महिन्याची तयारी आम्ही करून चाललोय, परंतु आरक्षण घेतल्याशिवाय वापस माघारी फिरणार नाहीत असा निर्धार या मंडळींनी केला आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत मी जालिंदर धांडे.